सर्वांचे मार्गदर्शक जयंत पाटील साहेब मुंबईवरनं खास ही कुस्ती बघण्यासाठी आलेले आमचे मार्गदर्शक जितेंद्रजी आव्हाड साहेब, तसंच सर्व सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी झटणारे माजी मंत्री महादेवजी जानकर साहेब, तसंच सहकार क्षेत्रामध्ये ज्यांनी मोठं काम केलं, ज्यांना दांडगा असा अनुभव आहे आणि आत्ता सुद्धा कृषी असू द्या, सहकार असू द्या, याच्यामध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतात असे हर्षवर्धनजी पाटील साहेब, माजी मंत्री विनायकरावजी पाटील साहेब, आपल्या सर्वांचे लाडके खासदार निलेशजी लंके साहेब, आवर्जून इथं उपस्थित असणारे जे मनापासून कुस्तीवर प्रेम करतात आणि आज खासदार म्हणून लोकांचे प्रश्न पार्लमेंटमध्ये मांडतात असे धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब, तसंच ज्यांनी ही स्पर्धा घेण्यासाठी आपल्याला सहकार्य केलं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद याचे बाळासाहेबजी लांडगे साहेब, नामदेवरावजी मोहिते साहेब, तसंच सर्जेरावजी शिंदे साहेब, गणेशजी कोहळे, संभाजी भाऊ वरुटे साहेब, तसंच उपस्थित असणारे धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब, दयानंद भाऊ भक्त, हनुमंतराव गावडे साहेब, तसंच सुरेशजी पाटील, बंकटभाऊ यादव, उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, ज्यांनी जो व्यक्ती आणि जो पैलवान आज महाराष्ट्र केसरी होईल अशाला आवर्जून मुद्दामून इथं येऊन बुलेट देय केली असे बालवडकर भाऊ, तसंच इथं उपस्थित असणारे सर्व हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, कृषी कुस्ती क्षेत्रामध्ये कार्य करणारे सर्व पैलवान, पत्रकार, तसंच इथं उपस्थित असणारे राजे समरजितजी घाटगे साहेब, हेमंतजी उगलेभाऊ आमदार, नारायण आबा पाटील आमदार, राजूभाऊ खैरे, तसंच किशोरजी दराडे आमदार, दिलीपजी सोपल साहेब माजी आमदार, दादाभाऊ कळमकर माजी आमदार, चंद्रकांत भाऊ दानवे, सुधाकरजी भालेराव माजी आमदार, उपस्थित सर्वच मान्यवर, मी खरं तर सर्वांचीच माफी इथं मागतो. सगळ्यांचेच नावं खरं तर मला इथं घ्यायची आहेत, पण वेळेचा अभाव असल्यामुळे आणि नंतर आदरणीय पवार साहेब हे आपल्या सर्वांना मार्गदर्शन करत करणार असल्यामुळे मी जास्त बोलणार नाही. फक्त दोन मिनिटांमध्ये फक्त मला एवढंच सांगायचंय. एक तर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे मी आभार व्यक्त करतो की या पवित्र भूमीमध्ये सद्गुरू श्री गोदर महाराजांच्या आशीर्वादाने पावन झालेली भूमी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म या पवित्र भूमीमध्ये झाला. संत श्री गीते बाबा, संत श्री सीताराम बाबा, तसंच राशींची आमची आई, सिद्धटेकचे गणराया, ह्या सर्वांच्या आशीर्वादाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आज ही स्पर्धा होतीये. आणि या पवित्र भूमीचा एक कार्यकर्ता म्हणून, सेवक म्हणून मला सर्व पैलवानांची इथं सेवा करण्याची संधी मिळत आहे. त्यासाठी मी मनापासून महाराष्ट्र राष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद यांचे आभार व्यक्त करतो. तसंच योगायोग बघा, लहानपणीपासून आपण ऐकत आलो आहोत की भक्ती आणि शक्ती. सिद्धटेकला जगद्गुरु श्री तुकोबारायांच्या पवित्र पादुका पहिल्यांदाच आपल्या या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आलेले आहेत आणि ते सुद्धा येत असताना तो मान तालुका म्हणून कोणाला मिळाला असेल तर तो आपल्या कर्जतला मिळाला, याचा अभिमान ह्या ठिकाणी माझ्यासारख्याला आणि आपल्या सर्वांना आहे. खरं तर ही स्पर्धा एप्रिलमध्ये घ्यावी अशी विनंती महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदला आपण केली होती, पण त्यांनी सांगितलं मार्च अखेरीस आपल्याला ही कुस्ती घ्यावी लागेल. मग योगायोग बघा, आज सिद्धटेकला शेवटचं आध्यात्मिक मार्गदर्शन तिथं होत आहे. लाखोच्या संख्येने लोक तिथं आलेली आहेत आणि पवित्र काम तिथं होत असताना इथे सुद्धा आज कुस्तीची महाराष्ट्र केसरी स्पर्धेची फायनल इथं होत आहे. खऱ्या अर्थाने भक्ती आणि शक्ती ही या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळते.
आणि त्याला प्रमुख कारण एकच आहे, या भूमीमध्ये असणारे आपल्यासारखे सर्वसामान्य लोक अतिशय प्रामाणिकपणे आपल्या परिसरासाठी, कुटुंबासाठी काम करतात. आध्यात्मिक विचारावर विश्वास आहे, कष्टावर विश्वास आहे. आणि हा जो संगम झाला भक्ती आणि शक्तीचा, जो कुठेही होत नाही, तो या भूमीमध्ये फक्त कोणामुळे झाला असेल तो तो तुमच्या विचारामुळे, तुमच्या सर्व परिवारामुळे झाला. हे खरे या खऱ्या अर्थाने या ठिकाणी मला सांगायला लागेल. खरं तर याच्या आधी एक स्पर्धा झाली होती, अहिल्यानगर शहरामध्ये झाली होती, चालू होती, आपण सर्वजण बघत होतो. पण त्या स्पर्धेमध्ये अन्याय झाला आणि या भूमीमध्ये, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अन्याय कोणालाही चालत नाही. आणि कर्जत जामखेडकरांच्या वतीने तुमचा एक लोकप्रतिनिधी म्हणून महाराष्ट्र राज्य राज्य कुस्तीकर परिषदेला मी विनंती केली की जर अन्याय झाला असेल आणि तो जर दूर करायचा असेल तर तुम्ही आम्हाला संधी द्या, आम्ही इथं आमच्या कर्जतमध्ये ही स्पर्धा घेतो. आणि ती संधी ही महाराष्ट्र राज्य कुस्तीकर परिषदेच्या माध्यमातून दिली. आणि सगळ्यात पारदर्शक पद्धतीची कुस्ती जर कोण घेत आजपर्यंत घेत आला आहे तर महाराष्ट्र राज्य कुस्तीगर परिषदच घेत आलेली आहे गेले सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष. आणि इथं सुद्धा ही स्पर्धा खरं तर तशाच पद्धतीने झालेली आपण सर्वांनी बघितली. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर कुठेही आपण राजकीय भपकेबाजी केली नाही. इथं सुद्धा जर आपण बघितलं तर आजूबाजूला तुम्हाला फक्त महाराष्ट्र केसरी जिंकलेले जे सर्व आदरणीय पैलवान आहेत त्यांचे फोटो इथं तुम्हाला सर्वांना बघायला मिळतील. तसंच आपण जर बघितलं तर इथं असणारा प्रत्येक पैलवान ह्याला योग्य पद्धतीचा न्याय हा टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्याला कशा पद्धतीने देता येईल याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालाय. जेव्हा ही कुस्ती घेण्याचा विचार आपण केला, अनेक लोकांनी सांगितलं आपण गाड्या देऊ, बक्षिसं मोठी मोठी देऊ. पंकज भाऊ इथं आहेत, अनिल शेठ आहेत, आम्ही सर्वजण बोललो, परिषदेची बोललो. पण इथं जर तुम्ही बघितलं तर बालवडकर भाऊंनी प्रेमाने अचानक ही गाडी इथं आणली. पण इथे असणारा प्रत्येक पैलवान हा पैशासाठी खेळलेला नाही, फक्त मातीवर आणि कुस्तीवर प्रेम असलं म्हणून ते खेळलेले. आणि ह्या परिषदेच्या माध्यमातून हे इथं आपण सर्वांनी मिळून दाखवून दिलेलं आहे. या भूमीमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर रामभाऊजी धांडे साहेब तसंच बापूरावजी देशमुख असतील, अमृतजी काळे असतील, प्रभाकर भाऊ कानगुडे असतील, तसंच पंडित भाऊ असतील, हरिभाऊजी पंडित असतील, भानुदासजी सायकर असतील, ज्ञानदेवजी मोडळे असतील, भरतभाऊ मोडळे, दत्ताभाऊ भागवत, तसंच संतारामजी सायकर हे सर्व मोठे पैलवान होऊन गेले. आणि आत्ता सुद्धा आजची पिढी ही खूप कष्ट करत आहे आणि नक्कीच येत्या काळामध्ये त्या पिढीकडनं पुढची महाराष्ट्र केसरी नाही तर हिंद केसरी ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण आलात. प्रास्ताविक थोडंसं लांबलं यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो, पण शेवटपर्यंत थांबून ज्या फायनलसाठी अख्खा महाराष्ट्र थांबलेला आहे त्या फायनल बघण्याशिवाय तुम्ही जाऊ नका. आणि सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपापल्या घरी, तालुक्यामध्ये, गावामध्ये, मतदारसंघामध्ये पाडव्यानिमित्त अनेक कार्यक्रम असताना सुद्धा कर्जत जामखेडकरांनी आपल्याला इथं बोलावलं. कुस्तीवर तुमचं प्रेम आहे म्हणून तुम्ही सर्वजण इथे आलात, त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांसमोर नतमस्तक होतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, जय बजरंगबली.
धन्यवाद रोहित दादा. माननीय साहेब आणि दादा विश्वासाने प्रेरणेची गुढी उभारण्याचं काम कर्जतवासियांनी केलेलं आहे. जरा जरा जोरदार टाळ्यांचा गजर आदरणीय रोहितदादांसाठी आपण सर्वांनी करावा. आणि यानंतर काँग्रेसच्या वतीनं श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार आदरणीय हेमंतजी ओगले साहेबांना विनंती आहे, आपण या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त कराव्यात. सर्वच वक्त्यांना विनंती आहे, कुस्तीचा थरार सर्वांना पाहायचा. अगदी दोन मिनिटांमध्ये दोन मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात. आदरणीय हेमंतजी ओगले साहेब आमदार.
आमचे सहकारी मित्र आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून आज हे महाराष्ट्र केसरीची स्पर्धा होती आहे. त्या स्पर्धेला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, अ, देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, अ, मंचावरील सर्वच मान्यवर यांचं नाव घेत नाही कारण रोहितदादांनी सगळ्यांची नावं घेतलेली आहेत. मी रोहितदादांनी जो का, अ, कुस्तीचा कार्यक्रम घेतला महाराष्ट्र केसरी, त्या कार्यक्रमाला मी माझ्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो व एक सुंदर असं आयोजन केल्याबद्दल आपला धन्यवाद रोहितदादा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ओगले साहेब. आणि यानंतर ज्यांनी मोहोळ परिवाराची ख्याती आहे की मानाची गदा राज्यामध्ये जिथे कुस्ती स्पर्धा होतात ते देण्याचं काम आदरणीय अशोकरावजी मोहोळ साहेब करतात. पण तब्येतीच्या कारणास्तव अशोकरावजी मोहोळ.